अरे क्या होता है? जी मतलब जनरेटर, जनरेशन है ना, क्या होता है जी? ओ मतलब ऑपरेटर होता है कि नहीं? एन मतलब नेचर और डी मतलब डिस्ट्रॉय। The Gond ऐसा आदमी है कि लिंगो की फिलॉसॉफी क्या कहती है? लिंगो समजला का तुम्हाला? ज्या लोकांना लिंगो समजणार नाही तो माणूस गोंड होऊ शकत नाही, हा माझा ठाम मत. ज्या लिंगो ज्या गोंड समाजाला लिंगो समजला नाही त्या लोकांना कधी गोंड समजणार नाही. अरे लिंगोंनी जेव्हा सगापेड व्यवस्था स्थापन केली, तेहतीस कोट, तेहतीस मुठवा, तेहतीस भूमिका यांची निवड करून प्रत्येक सगागणामध्ये त्यांना वाटलं गेलं. त्या एकाच मायच्या बापाच्या पोरांना तुम्ही आज गोंड बनवलं, तुम्ही राजगोंड बनवलं, तुम्ही प्रधान गोंड बनवलं, तुम्ही बुरट गोंड बनवला, तुम्ही कोरको गोंड बनवला, कोलाम बनवला, माडिया बनवला, अरक बनवला, बैगा बनवला. कोण बनवला? तुम्ही बनवला. तुमच्यात आणि मनुवाद्यामध्ये फरक काय राहिला? अरे गोंडांमध्ये जाती हा शब्दच नाही. गोंडांमध्ये जात नावाचा शब्द नाही, क्योंकि हम कास्ट में नहीं आते हैं तो हम ट्राइबल है. हम कास्ट में नहीं आते, हम ट्राइबल है. तो what is the meaning of the tribal? Who will say the tribal? What is the meaning of tribal? We would have to say the tribal because of we are the tribal, we are not Adivasi. We are tribal. This is, this is the such a kind things are there and such a such a proper words. Soral, it is such a perfect word is a tribal, not a Adivasi. मग ट्रायबल आणि आदिवासी या दोन्ही शब्दाला एकत्र करणारे माणसं कोण? ट्रायबल आणि आदिवासी समाजाला, या आदिवासी शब्दाला दोघांना एकत्र आणणारा माणूस कोण? तर लॉर्ड कार्ल मिंटो, अकराशे अकरा, इंग्रजांचा माणूस. कोणाचा माणूस? इंग्रजांचा माणूस. आणि त्याच्यानंतर त्या माणसाने, इंग्रजानं या भारत देशातल्या एका माणसाने हा शब्द फेकून मारला. कोणाला फेकून मारला? या भारताच्या एका माणसाला, एका मनुवाद्याला तो शब्द फेकून मारला, आदिवासी. त्याने तसा अलगदपणे त्याला उचललं, पकडलं, कॅच केला आणि जशाचा तसाच तो शब्द तुम्हाला फेकून मारला, म्हणून तुम्हाला गोंडाचा आदिवासी बनवला. काय बनवला? गोंडांचा आदिवासी बनवला. मग आदिवासी म्हणण्यामध्ये तुम्हाला एवढा धन्य का वाटतो? मग तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर किंवा तुमच्या कोतवाल पंजीवर किंवा तुमच्या बाप दादाच्या सर्टिफिकेटवर आदिवासी शब्दाचा वापर केला आहे का?
आहे का? आहे का? मग तुम्ही आदिवासी कसे? बरोबर आहे का? प्रश्न नाही आहे. मग तुम्ही आदिवासी कसे? And this is the government has told today. What government has today, he said in India there is no Adivasi. There is no Adivasi. Who will say? Government. Who will say? Court. Not I am. I will, I would have to say that मैं कभी गोंड, अरे शासन म्हणतो, प्रशासन म्हणतो, या देशातले लोक म्हणते का या देशामध्ये आदिवासी नाही? मग तुम्ही कोण? तुम्ही कोण? डब्ल्यू एच ओ अरे काय म्हणतो? कोण? युनो, युनायटेड युनो काय म्हणतो की या देशामध्ये, या जगामध्ये आदिवासी नावाचा माणूस जन्माला आला नाही, देशात नाही, जगात. कारण रेड इंडियन्स आफ्रिकेमध्ये असतात, ॲबोरिजिनल ऑस्ट्रेलियामध्ये असतात. भारत देशामध्ये कोण आहे? अरे भारत देशामध्ये कोण आहे? गोंड आहे, नाही आदिवासी. शासन म्हणते, युनो म्हणते. अरे तुम्हाला हाच तर षडयंत्र समजला नाही की आदिवासी म्हणजे काय आणि ट्रायबल म्हणजे काय. मावर सोयराला आंदोर हियर हिके मावर सोयरा मुने मुने ते उदाल म्हणतात. Tribal means bunch, bunch of grapes, bunch of grapes, bunch of bananas, bunch of fruits. That is the tribal word, that is the group. Tribal म्हणजे समूह होतो, ग्रुप होतो, घोडका होतो, पण ट्रायबल म्हणजे आदिवासी होत नाही. हा शब्द कोणत्या डिक्शनरीमध्ये तुम्हाला मिळणार नाही, हे तुम्हाला मी सिद्ध करून देतो. आदिवासी कोणत्याही डिक्शनरीमध्ये मिळणार नाही. Tribal is the bunch of peoples, bunch of grapes, bunch of animals, whatever it is that in the nature, that is the tribal. या देशातला झाड सुद्धा ट्रायबल आहे, या देशातला पक्षी सुद्धा ट्रायबल आहे. कारण शंभू आणि प्रभूची व्याख्या अशी आहे, काय म्हणतात? शंभू आणि प्रभूची व्याख्या अशी आहे की सब प्रभू मतलब होता है परराष्ट्र से आया हुआ, बाहर से आया हुआ, बाहर के भूमि से आया हुआ आदमी को प्रभु कहा जाता है. पर क्या भूमीतून आलेल्या माणसाला प्रभू म्हणतात. आणि शंभू म्हणजे कोण? शंभू म्हणजे या देशातला, या मातीतून जन्माला आलेल्या माणसाला मूल निवासी, त्याला शंभू म्हणतात, त्याला स्वयंभू म्हणतात. आणि स्वयंभू फक्त इथं गोंड आहे. या देशातला पहिला माणूस जर कोणी ट्रायबल, या देशाचा पहिला माणूस जर कोणी असेल तर तो गोंड आहे.
मी नाही म्हणत. Is the history is telling, geography is telling, not only history and geography, several things are in the India. They would have to say this is the tribal is the god, the tribal is the man, the tribal is the perfect such a मानव is the tribal. हा या भारताचा पहिला असा माणूस आहे ज्यांनी या देशातल्या जगातल्या सर्व माणसाला शेती कशी करायची, विस्तव कसा पेटवायचा, चक्के कसे लावायचे, बंडी कशी हाकलाची, धान कसा पेरायचा, त्याची शिक्षा देणारा माणूस म्हणजे गोंड. कोण आहे? तुम्हाला अभ्यासात का शिकवलं आहे? तुम्हाला अभ्यासामध्ये गोंड आहे ना अग्नीचा शोध लावला हे सुद्धा शिकवलं नाही तर तुम्हाला शालेय पुस्तकांमध्ये गोंडांचा इतिहास कोणी सांगू शकत नाही. बरोबर आहे की नाही? या महाराष्ट्रामध्ये, फक्त महाराष्ट्रातली गोष्ट सांगतो तुम्हाला, या महाराष्ट्रामध्ये एकूण छप्पन राज्य आहेत, गड आहेत, रियासती आहेत. त्या छप्पन गडापैकी पंचावन्न गड किल्ले नुसते गोंडांचे आहे. फक्त एकच जो होता तो औरंग आपल्या अफजल खानाचा, एकच. पण पंचावन्न गड कोणाचे होते? कोणाचे होते? कोणाचे होते? कुठे गेले? कुठे गेले? त्याला तुम्ही खीळ लावली, त्याला तुम्ही बुरशी चढवली, कारण तुमच्यातला गोंडत्व संपला आहे, तुमच्यातला गोंड माणूस संपला आहे, तुमच्यातली गोंड बाई संपली आहे, म्हणून तुमचे गोंडाईले कीड लागलेला आहे, बुरशी लागली आहे, म्हणून तुम्ही हळूहळू हळूहळू सडत चाललेले आहे. तुमचे डोकसेही तसेच बनलेले आहे, तुमचा मेंदू पण तसाच काम करतोय. अरे काय म्हणतात, मात्र गे माझे भूमी तुझे मी, फेडीन पांग सारे आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. अरे चंद्र आणि सूर्याचा शोध लावणारा पहिला सायंटिस्ट माणूस गोंडाचा होता. बरोबर आहे का सूर्य? मी नाही म्हणत. That is the Wikipedia is telling, that is the YouTube, Google. You have to search in the Google and Wikipedia. There is so many information of the Gonds. मग या जगातला पहिला सायंटिस्ट मावर मुठवा पोय पांदिक पारी कुपार लिंगो, he is told, he told because the the stars and moon and sun. सातशे पन्नास ग्रह ताऱ्यांचा शोध लावणारा आमचा मुठवा पोय रुपोलंग पादी पारी कुपार लिंग होता. कोणता इतर सायंटिस्ट नव्हता या देशामध्ये, आमचा धर्मगुरु पादी पारी कुपार लिंग होता.
या तुम्हाला माहित आहे का या धर्तीवर किती खंड होते? कोणी सांगेल का मला? अभ्यास आहे का? या धर्तीवर एकूण नऊ खंड होते. That is the one is calling the Laurasia and one is calling the Gondwana land. That Laurasia and Gondwana land, the, the, this difference is the more. Laurasia आणि गोंडवाना हे दोनच इथं उपलब्ध होते. आणि पंचखंड म्हणजे पाच खंडावर, नऊ खंडाच्या पाच खंडावरती या धर्तीवर गोंडवाना साम्राज्य आहे. अरे नुसता लोक सांगते अमेरिका, फॉरेन, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, ये फलाना ढमका, ये तर गोंड आहे म्हणून सांगते. मी तुम्हाला सांगतो पाकिस्तानामध्ये सुद्धा गोंड आहे आणि गोंडाची किल्ली आहे. आजही तुम्ही इतिहास पाळू चाडून पहा, तुम्हाला गोंड भेटल. कुठं कुठं? आता पाकिस्तानामध्ये म्हणलं तर कोण? पण मुसलमान नाही, गोंडही आहे तिथं. याचा अभ्यास करावा लागेल तुम्हाला. लोक म्हणतात लंका, रावण हा लंकेचा होता म्हणते. कुठला? श्रीलंकेचा. लोक म्हणतात, मी नाही म्हणत. पण लंका म्हणजे काय? हा गोंडी शब्दच त्या माणसाने नाही समजणार, या लंका कुठून समजणार आहे हो? अरे आमच्या गोंडायलाच गोंडी बोलता नाही तर या चोरायला कुठून गोंडी बोलता येईल? बरोबर आहे का नाही? अरे लक आन, लक आन. अरे लंका कुठं आहे? या भारत देशामध्ये आहे लंका कोट. बस्तर भारत, बस्तर के संभाग को लंका बोला जाता है. ये सतपुड़ा पर्वत है, ये अमरकूट के हमारी गोंडों की जन्मभूमि है, हमारा स्थान है, वहां से हम पैदा हुए हैं. ये लोग हमको बाहर ही बताने लगे हैं. एक मैसेज आया था ग्रुप में, भारत देश का आदिवासी, क्या बोला मालूम है? भारत देश का आदिवासी ये परदेसी है, ये विदेशी है, इनको इस देश में रहने का हक अधिकार नहीं है, ये बाहरी लोग हैं, गैर लोग हैं. आपको बोला है, आदिवासियों को, गोंडों को नहीं बोला है. किसको बोला है?
आदिवासी.
किसको बोला है? आदिवासी को बोला है. जो आदिवासी होगा वो बाहरी होगा, लेकिन जो गोंड है इस भूमि का मालक है. कौन है? इस भूमि का मालक है. अरे ज्या भूमीवर तुम्ही आता बसले आहात ना, या चिमूरच्या भूमीवरती, माहित आहे या चिमूरची धरती, हे चिमूरची राजधानी ही गोंडवानाची दक्षिण भूमी म्हणतात. गोंडवानाच्या दक्षिण भूमीमधले तुम्ही गोंडाचे मालक. आणि पुराम राजाचा इथं राजमहल होता या चिमुरामध्ये. पुराम चार देव, किती देव आहे? चिता हे बावडी वीर आहे तर माहित आहे का? बावडी वीर म्हणते बा, बावडी, हे बावडी वीर कोणाची माहित आहे का? अरे तिथं अजूनही सिंहावर आरूढ, हात हत्तीवर आरूढ सिंह आहेत आणि वाघाचे तोंड तिथं अजून आहेत. आणि हा फक्त गोंडांचाच चिन्ह आहे, कारण गोंडवानाचा राजचिन्ह हत्तीवर आरूढ सिंह आहे.
हे बावडी विहीर गोंडाची आहे, तरी सुद्धा चिमूरच्या लोकांना माहित नाही की बावळी म्हणजे काय. बावडी म्हणजे काय लोकांना माहित नाही. लोक म्हणते कोणी का राक्षसांना बांधलं, नेरीचा मंदिर राक्षसांना बांधला. राक्षस कोण? कोण? आम्ही. अरे हमें गर्व है कि हम राक्षस है, हमें गर्व है कि हम राक्षस है और इस लंका के रावण के हम वंशज है. इस लंका के रावण के हम वंशज है. और मुझे तो ज्यादा गर्व होता है क्योंकि रावण मडावी था और मैं भी मडावी हूं. मैं रावण का पोता हूं और रावण मेरा दादा था, तो मुझे रावण भी अगर किसी ने बोला तो मुझे गर्व महसूस होगा. बराबर है कि नहीं है? इसलिए मैं रावण पे बोलता हूं क्योंकि गोंडों में रावण नहीं है, गोंडों में रावण नहीं है तो गोंडों में रावण है. क्या है? रावण है. रावण. अरे रा और वेद का मतलब जानते हो? राजा आदमी. क्या होता है? राजा आदमी. रा मतलब राजा और वेद मतलब जनता, आदमी, रावण. और हर गांव में, प्रत्येक गावामध्ये दहा रावण आहेत. प्रत्येक गावामध्ये, तुमच्या गावामध्ये दहा रावण आहेत आणि ते दहा राव जोपर्यंत तुमच्या गावात आहेत तुमची रक्षा करतात, सुरक्षा करतात. तुमच्या गावात प्रवेश करायच्या आधी गोंडांची एक पद्धत आहे, मला परमिशन घ्यावा लागते का? हे मावर परसापेन, हे मावर चिबुर तोर सबुटाल शिवार पेन नना वातोर निवर नारते अना दांतोन मावा रमेश कोरचा सोयरा ते रोजते इमाट परमिशन सिम परवानगी सिम की नना वातोर. मी तुझ्या गावात माझ्या सोयऱ्याला भेटासाठी येतात, तू मला परवानगी दे तरच तो देते. आजकालचे लोक धरते गाडीला भरकन पडते आणि पडले का म्हणते साला मी पडलो म्हणते की सांग ना, बरोबर आहे की नाही? अरे रा मतलब रावण और रावण मतलब कौन? तो लंका का, लंका कहाँ से आए पता नहीं. रावण मगाशी सोयऱ्यानं चांगलं नाही ताम सोयऱ्यानं इर मुठवा पोय पांदी पारी आन उंदी शब्द सोयराल ते तुटक म्हणतात. मामांडा परांदी, मामांडा परांदी इर मुठवा पोय कुपार लिंगो आंदूर आन. अरे मामांडा हा या देशाचा, हा या गोंड समाजाचा माझा धर्मगुरू आहे असा मोहनजोदडो हडप्पा संस्कृतीच्या हडप्पा लिपीमध्ये अजून येते ते लिहून ठेवलेलं आहे. हे कोणाच्या बापानं नाही तर माझ्या पूर्वजांनी, माझ्या गोंड माणसांनी लिहून ठेवलेली आहे.
लोक म्हणते गोंडांची भाषा मराठी आहे, मराठी नाही आहे. ज्याची माय मरते, तुम्हाला माहित आहे का शब्द? अरे ज्याची माय मरते त्याचा मातृभा मातृभाषा मरते. ज्याची मातृभाषा सुटली किंवा ज्याला मातृभाषा बोलता येत नाही त्याची एका शब्दामध्ये माय मेली असा त्याचा अर्थ काढला जातो. What is the definition of the my माय माय बोली, मातृभाषा? ज्याची माय मेली त्याची मातृभाषा गेली. आणि आईची बोली म्हणजे माय बोली, कोया बोली, नाना अवाल बोली, नावा अवाल बोली तो कोयतूर बावली बोलता. आणि आम्हाला कोया बोली बोलता येत नसेल किंवा गोंडी भाषा जर बोलता येत नसेल तर आपण असं समजायचं का माझी माय मेली. आता कोणती माय मेली? जन्म देणारी माय नाही, तर माझी मातृभूमी, माझ्या आईची भाषा जे मी बोलू शकत नाही ते माय मेली असा त्याचा अर्थ होते. म्हणून लोक काय म्हणते माहिती आहे का, तू गोंड होस ना? हो. मग बोल ना गोंडी. मग नाही तर का नाही, माझ्या मायबापाने मला शिकवलंच नाही. पण याच्या मायबापाने याला आई बाबा नाही म्हणजे मातृभाषा गोंडी शिकवली नाही, तर याच्या बाप याच्या पोराईले दुसऱ्या जाती धर्माचे देव कसे शिकले? कोणी शिकवले? तुमच्या मायबापाने शिकवले? आण मान घरात असं सांगितलं का? या बीड जिल्ह्यातली गोष्ट सांगतो तुम्हाला. एक महादेव कोळी नावाची जमात आहे, आपलीच ट्रायबल आहे. ट्रायबल आहेत पण ते हिंदू पद्धतीने जगतात, हिंदू पद्धतीने पूजा करतात, हिंदू पद्धतीने लग्न मर्म मरण करतात, बारसे करतात, सर्व काही हिंदू पद्धतीने करतात. त्यांच्या घरामध्ये देव सुद्धा हिंदूचेच. तर त्यांना जेव्हा त्यांचे पोरं शिकायला लागली, मोठ्या पदावर जायला लागली, त्यांना व्हॅलिडिटी काढासाठी त्यांना गरज पडली. आणि जेव्हा ते व्हॅलिडिटी काढासाठी गेली, त्यांची व्हॅलिडिटी रोखण्यात आली का तुम्ही लोक ट्रायबल कसे? तर म्हणे काऊन? तर म्हणे तुम्ही तर देवाची पूजा करता, हो. तुम्ही तर मूर्ती पूजा करता, हो. मग तुम्ही गोंड, तुम्ही ट्रायबल कसे? काऊन नाही? ट्रायबल मध्ये मूर्ती पूजा नाही आहे, ट्रायबल मध्ये देवांच्या फोटोंची पूजा सुद्धा नाही आहे. आता तुम्ही म्हणाल फोटोची पूजा नाही तर तुम्ही कायले मांडल्या? तर तुमच्यासाठी सारख्या मूर्खांना ओळख व्हावी याच्यासाठी हे मांडलो. बरोबर आहे का नाही? तुमच्यासारख्या मूर्खांना ओळख व्हावी याच्यासाठी हे फोटो मांडलो, नाही तर मी बी फोटोची पूजा करत नाही आणि त्यात टीकाही लावत नाही. पण तुम्हाला याची सवय आहे आणि कुत्र्याचा शेपूट वाकडं तर वाकडच असते, अशी ते गंमत असल्यामुळे हे आम्हाला फोटो लावा लागते. सल्ला गांगराची प्रतिमा असते, लोक म्हणते बिरसा मुंडाचा कार्यक्रम आहे म्हणून. कायचा? बिरसा मुंडाचा. याने बुरशी लागली का नाही? बुरसा. अरे बिरसा मुंडा कोण, सल्ला गांगरा कोण, याचीही त्याला अक्कल नाही, याचीही त्याला ओळख नाही. म्हणजे एवढे मूर्ख.
ठीक आहे, तुम्हाला माहित नाही तर नका म्हणू ना, सल्ला गांगरा नका म्हणू, पण आमच्या गोंडांच्या देवताचा काहीतरी हा चिन्ह एवढं तर म्हणा. नाही, कोण आहे हा? बिरसा मुंडा हो. कोण आहे? बिरसा मुंडा. पण तुमच्यासारख्या लोकांनी कधी बाबुराव शेडमाके नाही म्हणला, या चिन्हाला कधी बाबुराव शेडमाके नाही म्हणला, फक्त बिरसा मुंडाच म्हणतात. अख्ख्या देशामध्ये नाही तर जगामध्ये बिरसा मुंडाला पोहोचवणारी गोंड जमात तुम्हीच आहे. आणि आपल्या बापाला येतं खालता आणून टाकणारे लोक तुम्हीच आहे. म्हणून तुमचा बाप तुम्हाला माहित व्हावा, म्हणून तुमचा बाप तुम्हाला समजावा, म्हणून बाबुराव फुले शेडमाकेची आम्ही शहीद दिवस साजरा करतो आणि बारा मार्चला त्याची जयंती साजरी करतो की बिरसा मुंडा नंतर आला, पहले उसका बाप पैदा हुआ जो गढ़चिरौली के जो गडचिरोली के मोलमपल्ली घोट अहेरी तहसील में जन्मा हुआ ये बाबुराव फुले शेडमाके हमारे गोंडवाना भूमि का प्रथम शहीद वीर था. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, मोठी बाकी आहे. एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांतीमध्ये आमचे दोन गोंड मेले होते, शहीद झाले आहे का या चिमूरच्या क्रांतीभूमीत? पण गोंडाईले माहित नाही, त्याचा फोटोही नाही, त्याच्या चौकाले नावही नाही. पण दुसऱ्या जातीच्या तुम्ही नेहरू शाळेकडे जा, तिथे एक बोर्ड लागलेला आहे, त्याचा शहीद वीर त्याले ओळखता आला. पण टेकेपार, पळसगाव, जामणी, झरी, तुकुम, खरखाडा याच्या गोंडाईले काऊन नाही समजला का यांचे दोन दोन शहीद येतो या गोंडाईचे जन्माला आले आणि ते शहीद झाले. त्याचा नातेवाईक आहे इंदुबाई आमची म- मसराम मला सांगे आमच्या नातेवाईक होय म्हणे. कोण? मनीराम धानू गोंड टेकेपार. कुठला होय? अरे त्या टेकेपारच्या गोंडाचा साधा चौकाली नाव नाही चिमुरामध्ये आहे का?
नाही.
आणि आमच्या गोंडाला अक्कलच नाही. लोक अतिक्रमण करते हजार हजार स्क्वेअर फूट जागेवर. आमचा गोंड आणि एक झेंडा लावासाठी त्याचे मागून नाही का फुर्र काम सुटते, एवढा घाबरते, एक झेंडा नाही लावू शकत. आणि लावला आणि कोणी जर ऑब्जेक्शन घेतला तर पटकन घरामध्ये पडते. अशी तुमची गत आहे. या रोडले जा आणि याही रोडले जा, नाना विविध प्रकारच्या लोकांना आपापले उभे करून ठेवले. गोंडायचा का? आम्हाला अजूनही दुसऱ्याच्या जागेवर कार्यक्रम घ्यावा लागते. एवढी मोठी लाज आमच्या गोंडाच्या समाजाला वाटली पाहिजे, चिमूरच्या तालुक्याच्या लोकांना वाटली पाहिजे की आमच्याकडे स्वतःची जागा सुद्धा उपलब्ध नाही आहे. का जागा घेऊ शकता का? घ्या ना. भक्त बलवंत शाह उईके नागपूरमध्ये सर्व लोकांना जमिनी वाटल्या, सर्व लोकांना आपले मंदिर, मस्जिद, बुद्धविहार सर्व दिले, पण त्या नागपूरच्या गोंड राजाले मात्र पाच एकर जमिनीची जागा सुद्धा देऊ शकले नाही. एवढे नागपूरचे लोक नालायक आहेत.